नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सोपा पण लांबलचक मराठी उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते. खिडकी लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिवले घुंगरू 12. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाराने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग. पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कब्बशी. कब्बशी दिली पाहुण्याला, त्यासनी पाहिलं समोरच्या भिंतीला. भिंतीवर होते घड्याळ, घड्याळात वाजला एक आणि सचिनरावांचे नाव घेते उमेशरावांची लेक. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.